नमस्कार, मी अविनाश. maharshtra माझाच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, Vikas hi-tech nursery आणि ardour seeds India private limited या कंपनीच्या वतीनं आजपासून म्हणजे 13, 14, 15, 16 ह्या 4 दिवसामध्ये ardour seeds India private limited कंपनीच्या 60 नवीन वाणांचा लाईव्ह डेमो प्लॉट सोहळा म्हणजेच पीक प्रात्यक्षिक पाहणी सोहळा, त्यासोबतच आपल्या Vikas hi-tech नर्सरीमध्ये जी नर्सरी पाठीमागच्या 25 वर्षापासून शेतकऱ्यासोबत अतिशय विश्वासानं काम करते, त्या नर्सरीमध्ये नव्यानं ऑर्नामेंटल विभागाचा शुभारंभ होतोय. त्या निमित्तानं खरं तर 4 दिवसाचं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केले. या प्रदर्शनामध्ये अनेक नर्सरी बांधव, आमचे शेतकरी, आमचे व्यापारी आणि त्यासोबतच शेती क्षेत्रामध्ये माध्यमांच्या भूमिकेतून काम करणारे अनेक खरं तर बांधव इथे येत आहेत. आता देखील माझ्यासोबत रोहित बोरगावे सर आहेत. सरांची ओळख मी नव्यानं करून द्यायची गरज नाही, maharshtra नाही तर संपूर्ण देशाला सर शेती क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं काम करतायत, त्यांची कंपनी आता नव्यानं ज्या पद्धतीनं काम करत आहे, सर खरं तर तुमच्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आणि खरं तर आर्डोर सीड्सनं हा पहिला प्रयोग केला असा, कारण आज ardour seeds ही आपली कंपनी आहे, आपल्या मातीतली कंपनी आहे.
बरोबर. हा. बरोबर बरोबर बरोबर
आणि खरं तर एका शेतकऱ्यानं अगदी शेतकऱ्यापासून काम करत असताना, दुसऱ्याच्या शेतात काम करत असताना, पुन्हा नर्सरीमध्ये काम करत असताना तिथून अशा पद्धतीने ही कंपनी उभा केली आणि या कंपनीचं आज अशा पद्धतीचं एक मोठं रूप आपल्याला बघायला मिळतंय, हा कार्यक्रम बघायला मिळतोय.
बरोबर.
पहिली प्रतिक्रिया काय, आल्यानंतर कसं वाटतंय?
सगळ्यात महत्वाचं की वारंवार आपण सांगतो की बाबा आपला सामान्य शेतकरी कृषी उद्योजक झाला पाहिजे आणि त्याचबरोबर बाबा त्यांना उद्योजक घडवण्यासाठी घडवणारे पण चांगले तयार झाले पाहिजेत. आजपर्यंत आम्ही हे बऱ्याच ठिकाणी बघितलं की बाबा MNC कंपन्या पण हे प्रयोग करत असतात, पण ते लिमिटेड लोकांना म्हणजे त्यांचे डीलर्स असू देत किंवा त्यांचे नर्सरी त्यांच्यासाठी दाखवत असतात, पण शेतकऱ्यांना दाखवलं पाहिजे, कारण का एंड कस्टमर कोण आहे, आपला शेतकरी आहे आणि त्याच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे की बाबा नवीन वाण काय आहे, की नवीन प्रॅक्टिस काय आहे, नवीन गोष्टी काय आहेत.
बरोबर बरोबर
आणि हे जोपर्यंत का सामान्य शेतकरी बघणार नाही, प्रयोग बघणार नाही, ट्रायल्स घेणार नाही, तोपर्यंत काही हे होणार नाहीये.
बरोबर.
आणि अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो की आपला सामान्य marathi माणूस हे करू शकतोय, कारण का हे करायला बूट स्टेपपासून करणं हे खूप अवघड असतं. आज बिझनेसच्या व्यवसाय गोष्टी बघायला गेल्या तर एवढं भांडवल लावणं, एवढं मॅनेजमेंट करणं, एवढ्या हजारो लोकांना घेऊन काम करणं, त्यांचं सगळं बघणं हे खूप अवघड असतं. पण आज विकास सरांसारख्या माणसाने हे केलेलं आहे, तर marathi माणसाचा आम्हाला सगळ्यात महत्वाचा पहिला अभिमान आहे. <laughs> बरोबर.
अगदी अगदी. खरं तर पाठीमागचा बराच वेळ झाला मी बघतोय तुम्ही प्लॉटमध्ये जात आहात, नवीन नवीन व्हरायटी हातात आहे.
हा हा. बरोबर.
खरं तर kaliangad आणि झेंडूमध्ये आपण यावर्षी नेहमी काम करत आलोय, परंतु यावर्षी अक्षरशः मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने आपण उभा राहिलो.
हो. बरोबर बरोबर बरोबर
पहिली कंपनी अशी होती ardour seeds की ज्यानं वेगवेगळ्या हंगामातलं kaliangad आणलं होतं की बाबा थंडी पावसाळ्यातल्या समस्या वेगळ्या आहेत, तर तिथं वेगळा भाग असला पाहिजे, उन्हाळ्याची समस्या वेगळी तर वेगळा भाग.
बरोबर.
आता विशाल म्हणून नवीन सेगमेंट येतोय, जी समस्या होती की लाल निघायचं नाही कटिंग आणि मग व्यापाऱ्याचं नुकसान, शेतकऱ्याचं नुकसान व्हायचं, दर कमी दिले जायचे, त्या समस्येवर मात म्हणून काही नवीन व्हरायटी खरं तर आपण घेऊन येतोय.
हो हो.
मिरची, शिमला, काकडी इकडे नवीन काही व्हरायटी घेऊन आलोय. बराच वेळ फिरताय, या नवीन व्हरायटी बघितल्यानंतरच काय प्रतिक्रिया, काय अनुभव आहे?
सगळ्यात महत्वाचं काय आहे की आता ज्या MNC कंपन्या काम करतात, मी वारंवार त्या कंपन्यांना सजेशन देत असतो, पण MNC कंपन्याचं मॅनेजमेंट वेगळं असतं, म्हणजे खालनं वरपर्यंत जाणार रिक्वेस्ट आणि तिथंहून सगळं तयार होणार.
बरोबर.
पण आता विकास नर्सरी काय ग्राउंडला काम करते, रोज शेतकऱ्यांच्या मध्ये आहे. मेजर प्रॉब्लेम काय आहे किंवा मार्केटमध्ये काय चालतं, जसं की आता तुम्ही बघितलं की जे आपण दोडका बघितलो, अतिशय चांगलं व्हरायटी आहे, मार्केटमध्ये ही व्हरायटी मिळेना झाल्या, शॉर्टेज झालेलं आहे.
बरोबर.
मग आम्ही बऱ्याच लोकांना, बऱ्याच कंपन्यांना रिक्वेस्ट केलो, पण त्यांच्या रिक्वेस्ट नंतर तिथं जाऊन ते व्हरायटी तयार होणार, त्याचे ट्रायल्स होणार आणि मग आपल्या शेतकऱ्यांच्या पर्यंत येणार. मग हा गॅपमध्ये मग परत दुसरा आणि काहीतरी होऊन जातं. पण हे इथं आता अवेलेबल केलेले आहेत, म्हणजे मेन समस्या जे काही रिक्वायरमेंट आहे मार्केटमध्ये, जे काय चालतं ते इथं तयार केलं आहे. त्यामुळे काय होणार आहे की शेतकऱ्यांना रेडी टू लगेच, बाबा आज आपल्या मार्केटला लांब दोडका चालतो तर आपण ती व्हरायटी वापरू शकतो. जसं आता कारल्यामध्ये की चिवा कारलं चालतंय, पण चिवा कारलं तोडायला अवघड जातं आपल्याला, छोटे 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 खूप तोडावे लागतात.
बरोबर. अगदी.
पण मार्केट कसं होतं, मिड रेट असला की मग चिवापेक्षा थोडा मोठा साईज आपल्याला मिडियम सेगमेंट चालू शकतो, ती व्हरायटी इथं आहे. दुसरं महत्वाचं काय आहे की बाबा मेजर प्रॅक्टिस, की बाबा आता जे काही प्रॉब्लेम्स आहेत, ब्लॅक थ्रिपचा प्रॉब्लेम आहे आपल्याकडे, बऱ्याच गोष्टीचे आहेत, तर इथं कळून येतं की बाबा ते किती ससेप्टेबल आहे आपल्याला. तर ह्या गोष्टी सुद्धा इथं आपल्याला बघायला मिळतात.
बरोबर.
त्यामुळे अतिशय चांगलं केलेलं आहे आणि नवीन व्हरायट्याच ऍक्सेप्ट केले पाहिजेत आपण शेतकऱ्यांनी, कारण का काय आहे, नवीन व्हरायट्या तयार करायला नवीन प्रॉब्लेमवर नवीन व्हरायट्या सोल्युशन काढलेलं असतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे सामान्य शेतकरी ज्या वेळेला नवीन नवीन व्हरायटी ट्राय करतील तेवढं चांगलं आहे. दुसरं महत्वाचं झेंडूमध्ये बघायला गेलं तर कसं आहे, आपल्याला ऑलरेडी हे खूप 10-15 वर्ष कंटिन्यू त्याला झोकून देऊन काम करतात झेंडूला.
बरोबर. अगदी.
झेंडू आहे, शेवंती आहे, बऱ्याच ठिकाणी हे मार्केट खूप चांगलं वाढत आहे. तर ह्यामध्ये अपेक्षित बाबा योग्य व्हरायटी, योग्य सिलेक्शन जर का आपल्याला बघायला मिळालं, आपल्याला पाहिजे तसं, तर मग अतिशय बेस्ट शेतकऱ्याचं होऊनच जाणार आहे.
खरं तर सर, ardour seeds सोबत मी खरं पाठीमागचे बरेच दिवस झाले सातत्यानं व्हिडिओ करत आलोय.
बरोबर बरोबर
एक तीन गोष्टी प्रकर्षानं जाणवल्या आणि त्या त्रिसूत्रीवर ही कंपनी सातत्यानं काम करते. पहिली महत्वाची गोष्ट आहे की शेतकऱ्यांच्या समोरच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी नेमक्या टिपल्या जात आहेत.
बरोबर हा
त्या दुसरी त्यानंतर जी वातावरणामधली बदल होत आहेत, आणि अलीकडच्या काळात तर वातावरण सातत्यानं बदलते, अनियमित अशा स्वरूपाचं वातावरण आहे, त्यातले बदल असतील.
बरोबर, बदल होत आहेत, हा हा बरोबर
आणि तिसरी महत्वाची गोष्ट जी होती ती म्हणजे मार्केटमधली सातत्यानं बदलत जाणारी मागणी. अनेक व्हरायटींमध्ये ट्रेंड बदलण्याचे दिवस फार लवकर आलेत.
बरोबर,
म्हणजे आपण आपल्या रोजच्या जगण्यामध्ये जसं एखाद्या गोष्टीनं लवकर बोर होतोय त्या पद्धतीनंच ह्या गोष्टी खरं तर बघायला मिळतात त्या व्हरायटी.
खूप आलेले आहेत, खूप आलेले आहेत. हम्म हम्म
मग अशा वेळेला आव्हान होतं की नवनवीन द्यायचं आहे, रोगाला बळकट द्यायचं आहे, दणकट द्यायचं आहे आणि शेतकऱ्याच्या अडचणी समजून द्यायच्या आहे.
हम्म हम्म
आणि त्यामध्ये खरं तर ही कंपनी सातत्यानं काम करते.
हा हा
झेंडूमध्ये आज बघितलं तर जवळपास वेगवेगळ्या व्हरायट्या त्या ठिकाणी आणल्या. त्या प्राईम ऑरेंज आहे, ड्रीम येलो सारखा झेंडू आहे, येस येलो सारखा झेंडू आहे.
बरोबर बरोबर
एकूण जर झेंडूमध्ये आपण बघत आलो तर काय तुम्ही एवढे दिवस सातत्याने शेतकऱ्यासोबत काम करताय, काय झेंडूचा शेतकऱ्यासोबत काय समस्या असते, त्याला नेमकं कंपनीने काय दिलं पाहिजे?
हा आता बरोबर 100% खूप महत्वाचं आहे की आता झेंडूमध्ये प्रॅक्टिस करत असताना की बाबा एक समान माल झेंडूचा मिळत नाही बऱ्याच लोकांना. काय होत असतं की सुरुवातीला खूप चांगले चांगले फळं मिळतात आपल्याला, म्हणजे फुलं मिळतात, आणि नंतर नंतर फुलं छोटी पडणे असू देत, नागाईसारखा अटॅक मोठ्या प्रमाणामध्ये असू दे, करपा मोठ्या प्रमाणामध्ये असू दे, भुरी मोठ्या प्रमाणामध्ये असू दे, त्यामुळे अपेक्षित उत्पादन मिळत नाही.
बरोबर.
पण आज बघितलो आपण की बाबा हा एक एक तोडा केला तरी आपल्याला खूप चांगलं उत्पादन मिळत जातं. मग असे तोडे तुम्हाला लागोपाठ मिळणार असू देत.
बरोबर.
आता मी टेनिस बॉल सेगमेंटमध्ये बघितली व्हरायटी, म्हणजे ज्या ठिकाणी बाबा माझ्याकडे तारकाटी पण नाही आहे, मला बांधणी पण अवघड जाते, अशा ठिकाणी आपण अशा व्हरायट्या यूज करू शकतो ज्याला तुम्हाला बांधणी करायची गरज नाही आणि बांधणी न करता पण तुम्हाला उत्पादन तेवढंच देणार आहे.
बरोबर. बरोबर
म्हणजे ह्या व्हरायट्याचा अभ्यास आणि प्रॅक्टिस करणं महत्वाचं आहे, कारण का आता नवीन शेतकरी उतरणार आहे मार्केटमध्ये, मग त्याकडे भांडवल नाही आहे, माझ्याकडे तारकाटी नाही, बांधायला लेबर कमी आहे, सगळं आहे, तर अशा शेतकऱ्यांना त्या व्हरायटी अतिशय सुंदर आहेत.
बरोबर.
आणि ज्या वेळेला आपल्याकडं भरपूर व्हरायटी असतात तर मग सिलेक्शन करायला सोपं जातं की बाबा माझ्याकडे काय आहे आणि त्या गोष्टीवर मी काय काय युटिलाइज करू शकतो, तर त्या गोष्टी the best केलेल्या आहेत तिथं.
देऊ शकतो. त्यावेळेला खरं तर आपली बोरगावे टेक्नॉलॉजी नावाचं चॅनल आम्ही नेहमी बघत असतो.
बरोबर, हो,
त्यावेळेला कलिंगडावर फार काम असतं, सतत चर्चा असते, मार्गदर्शन असतं, कधी प्लॉटवर कधी ऑफिसमध्ये बसून.
बरोबर, बरोबर, हो, बरोबर, हा,
आणि कलिंगडाचा दर काय मिळणं किंवा कुठल्याही पिकाचा दर काय मिळणं हे आपल्या हातात नसलं तरी एकरी उत्पादन जास्त काढणं आपल्या हातात आहे.
हा, हा, बरोबर,
आणि त्या उत्पादनावर रोहित सरांचा जोर सारखा असतो की बाबा एकरी उत्पादन कसं वाढवायचं, त्याबद्दल काही टिप्स देता येतील आमच्या शेतकऱ्यांना?
बरोबर. उत्पादन कसं वाढवता येईल, हा. महत्वाचं काय आहे शेतकरी मित्रांनो की आता मी वारंवार सांगतो की कलिंगडमध्ये आपल्याला व्हरायटी सिलेक्शन करणं महत्वाचं आहे. जसं की ardour सीडनं त्या क्लायमेटनुसार व्हरायटी आणलेल्या आहेत. मेजर तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हटलं की लाल व्हायचा जो मेजर प्रॉब्लेम आहे, तर त्याचा कसं आहे की आता मेजर शेतकऱ्याला काय वाटतं की बाबा थोडं माझी प्रॅक्टिस मी बदललो किंवा काय केलो त्यामध्ये प्रॉब्लेम आला, पण प्रॉब्लेम जेनेटिक्सचा असतो.
बरोबर
त्या जेनेटिक्सला सोल्युशन काढलेलं आहे की बाबा लाल व्हायलाच पाहिजे ते त्या ड्युरेशन दरम्यान.
बरोबर.
कसं होतं, सेटिंग मागं पुढे होत असतं, मधमाशा प्रत्येक ठिकाणी नाही आहेत, तर या सगळ्या गोष्टीवर जे सोल्युशन काढलेलं आहे ते महत्वाचं आहे. आता हे झालं एंड सोल्युशन, पण प्रॅक्टिसमध्ये पण काम करत असताना प्रॉब्लेम येणार आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्याकडे पाणी नियोजन नसतं, प्रेशर नसतं पाण्याचं, फर्टिगेशन नियोजन नसतं, बॅक्टेरियाचं नियोजन नसतं. तर ह्यामध्ये काय होत असतं की बाबा एक समान एक टाइमला सेटिंग होणं गरजेचं असतं.
बरोबर
मग ह्याला जेनेटिकलीच आपल्याला सपोर्ट घ्यावा लागतो, म्हणजे त्या व्हरायटीमध्येच तसे थोडेफार कॅरेक्टर असले तर बाकी काम करायला आपल्याला सोपं जातं.
बरोबर. अगदी अगदी
म्हणजे ते म्हणतात ना की बाबा फळे रसा, फळ चांगलं असलं, बीज चांगलं असलं की फळं चांगलं मिळतात ऑटोमॅटिक, तर तशातला भाग होतो.
अगदी
त्यामुळं हे जे प्रॅक्टिस केलेलं आहे हे the best आहे, त्यामुळे ह्याचा नक्कीच फायदा आपल्या शेतकरी मित्रांना होणार आहे.
अगदी. आणि खरं तर ते शुद्ध बीजा फोटी फळे रसाळ गोमटे म्हणत असताना मुळात आपण ardour seeds च्या माध्यमातून जे आपलं टॅगलाईनच आहे की sowing the future of farmer industry आहे.
असं रसाळ गोमटे, हा हा, बरोबर, येस येस येस,
आपण शेतकऱ्याच्या शेतीला इंडस्ट्री म्हणायला लागलो.
हा हा, बरोबर बरोबर, हा हा, बरोबर बरोबर बरोबर,
दुर्दैवानं खरं तर तुम्ही मी त्या क्षेत्रामध्ये काम करतोय. बऱ्याच वेळा शेतकरी म्हणलं की एक मळकट माणूस, एक कपडे फाटलेला माणूस, एक साधारण परिस्थितीतला माणूस किंवा एक फोटो सोशल मीडियावर फार व्हायरल होतो की एक असा आबाळाकडे हात लावून बसलेला माणूस.
हा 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 हा,
या सगळ्याच्या बाहेर पडून शेतकऱ्याला तुझी शेती हा उद्योग आहे, ही इंडस्ट्री आहे आणि त्याच्याकडे इंडस्ट्रीसारखं बघितलं पाहिजे.
येस, हा,
आणि मग त्याच्यामधली गुंतवणूक काय, त्याच्यामधला हंगाम कसा पकडणार, व्हरायटी कशा निवडणार, त्याची प्रॅक्टिस कशी करणार आणि एक व्यावसायिक त्याचा व्यवसाय चालवत असताना जी गणित बांधतो ती गणित शेतकऱ्यांनी बांधली पाहिजे.
हो,
यासाठी सातत्यानं ardour seeds चे प्रयत्न चालू आहेत.
बरोबर
maharshtra माझाच्या माध्यमातून मी सतत शेतकऱ्याला वेगवेगळे व्हिडिओ दाखवतोय. आणि तुम्ही तर दोन पद्धतीने काम करताय की एका बाजूला व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसोबत काम करत असताना आपली कंपनी देखील शेतकऱ्यांसोबत काम करते, त्याबद्दल देखील थोडीशी माहिती.
बरोबर बरोबर, हो, येस. तर शेतकरी मित्रांना माहिती आहे की बाबा बोरगाव इंडस्ट्रीजच्या माध्यमातून एकतर खूप एक 25-30 जणांची आमची टीम आहे की बाबा ते तुमच्या बांधापर्यंत पोहोचून किंवा कन्सल्टन्सीचं मेजर काम करतात. त्या माध्यमातून जे काही हार्मोन्स आहेत स्पेशली किंवा जे काही बॅक्टेरियाचा वापर असतो, कारण का सॉईल बायोलॉजी चांगली राहिली तरच बाकी सगळ्या गोष्टी चालू राहतात. तर सॉईल बायोलॉजीवर खूप आपलं काम आहे, कारण का लॉंग टर्म चाललं पाहिजे. बिझनेस आहे, आज इन्व्हेस्टमेंट करतोय तर रिटर्न त्याचे लॉंग टर्म आपल्याला निघायला पाहिजे.
अगदी अगदी
तर सॉईल बायोलॉजीवर काम करतोय, हार्मोन्सवर काम करतोय. हार्मोन्सवर काम करायची गरज काय आपल्याला, कारण का वातावरण चेंजेस आहेत.
बरोबर
आता ह्याचे कॅरेक्टर आपल्याला माहीत असतात की बाबा म्हणजे नवरा बायकोंचं लग्न हे 20-21व्या वर्षी होतात, पण काही कारणामुळे मुलं लेट होऊ शकतात.
बरोबर.
तर का होऊ शकतात, तर हार्मोनल इनबॅलन्स झाल्यामुळं.
अगदी.
तर त्याला ते सगळे जुळवून आणायचं काम आम्ही बोरगाव इंडस्ट्रीच्या माध्यमातून करतो आणि त्याला सपोर्ट असा ardour seed सारख्या लोकांचा मिळाला, कारण का मग आम्हाला ते नवरा बायकोचे काय कॅरेक्टर ते एकदा कळाले की मग त्याला कुठला हार्मोन यूज करायचा आणि कसं काय करायचं ते ऑटोमॅटिक पुढे गोष्टी सगळ्या होऊन जातात.
हा बरोबर.
तर अशा पद्धतीनं एकदम the best चालू आहे. आणि जे काही सगळ्या marathi माणसं जे काही काम करायला आज आम्ही असू देत, नलवडे साहेब असतील किंवा तुम्ही असशील, ही जे काही marathi माणसं काम करलात आपल्याला की नक्कीच झेंडा आपला अटकेपार जाणार आहे.
अगदी आहे.
अगदी अख्ख्या भारतामध्ये maharshtra तर आपला सगळ्यात द बेस्टच आहे. तुमचं चॅनलचं नाव पण आपलं महाराष्ट्राचं आहे आणि महाराष्ट्राचा झेंडा हे सगळीकडे लागणारच आहे 100%.
अगदी खरं तर तुमच्यासोबत बोलून खूप आनंद वाटतोय, कारण एकतर आमच्यासाठी तुम्ही सगळी मंडळी म्हणजे विकास सर असतील किंवा तुम्ही असाल, ही ह्या मंडळींनी कुठून तरी शून्यातून सुरुवात करून काहीतरी उभा केलं आणि तुमचं बघून आम्ही ते ज्ञानेश्वरीमध्ये जाणतेने गुरुवर्जी जे म्हणतात तसं आम्ही खरं तर पाठीमागणे घेतोय.
बरं. हा. <laughs> 100%.
त्यामध्ये अशा पद्धतीनं काम त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर आपण आलात, आपली संपूर्ण टीम आली, बऱ्याच जणांनी बऱ्याच गोष्टीची पाहणी केली, पाठीमागचा एक तास बघतोय, अतिशय म्हणजे एखादं लहान लेकरू नवीन गोष्टीकडे कसं कुतूहलानं बघतंय तसं तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे बघताय, माहिती घेतली जाते, माहिती दिली जाते.
बरोबर. हो हो हो. बरोबर
आमचे आर्डोशीडचे MD विकास सरांशी तुमची मगाशी बराच वेळ चर्चा चालू होती आणि खरं तर या सगळ्याच्याच माध्यमातून एंड ऑफ रिझल्ट आमचे ardour seeds असेल, तुम्ही असाल किंवा आपण असेल, ह्या सगळा प्रवास चाललाय तो शेतकऱ्याच्या समृद्धीसाठी चाललाय.
बरोबर
कारण एका अर्थानं जर शेतकरी समृद्ध झाला तर आपण सगळेजण आपापल्या पातळीवर खऱ्या अर्थानं समृद्ध होणार आहे.
बरोबर
त्यामुळं त्याच्या समृद्धीसाठी जितका म्हणून संघर्ष करावा लागेल, कष्ट करावं लागेल, नियोजन घालावं लागेल, नवनिर्मिती करावी लागेल, संशोधन करावं लागेल, मांडण्या कराव्या लागतील, त्या सातत्याने येत्या काळामध्ये आपण मांडत राहूया आणि तुमच्या माझ्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला नवीन नवीन गोष्टी देण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर बरोबर. येस. 100%.
आपण आलात, मोलाची प्रतिक्रिया दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.